ता माननीय सीओ साहेबांची भेट आमची आता कोर्टामध्ये होईल वसमत मध्ये विविध संघटनेच्या वतीने मुख्य अधिकाऱ्यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन नगरपालिका जातीय भेदभाव करत असल्याचा गंभीर आरोप करत संघटना आक्रमक नगर परिषद हद्दीतील सुरमणी दत्ता चौघुले सभागृह सर्वसामान्यांना खुले करा या मागणीसाठी लहुजी क्रांती मोर्चा भारत मुक्ती मोर्चा गुरु रविदास क्रांती मोर्चा बहुजन मुक्ती पार्टी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक वसमत येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले त्यावेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यावेळी सी नाईन मराठी न्यूजशी बोलताना संघटनेचे पदाधिकारी आक्रमक होत काय म्हणाले ते पहा नमस्कार मी देवा चोपटे आपलं डीसी नाईन मराठी न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे दत्ता चौगुले सभागृह हे सर्वसामान्याला उघडत नसल्यामुळे एक आंदोलन उभारले एकंदरीत हे आंदोलन कित्येक दिवसापासून त्यांची मागणी आहे उपोषण देखील त्यांचे झालेले आहेत नगरपालिकेसमोर देखील संघटनेच्या वतीने मागणी होती त्यांची कि हे दत्त चौकुले सभागृह सर्वसामान्यांसाठी उघडण्यात यावं पण अधिकाऱ्याकडून कुठेतरी जातीवाद होतोय अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते आज वसमत मध्ये रस्ता रोको करण्यात आला होता आपल्यासोबत संघटनेचे काही पदाधिकारी आहेत एकंदरीत त्यांची काय मागणी होती थेट आपण त्यांच्याकडून जाऊन घेणार आहोत काय सांगणार सर कित्येक दिवसापासून तुमची मागणी आहे दत्ता चौगुले सभागृह हे सर्वसामान्याला उघडत नाहीये कुठेतरी जातीवाद केला जातोय अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते आपल्या आंदोलनामध्ये आज काय सांगणार एकदम बराबर आहे ही समाजाची प्रतिक्रिया आहे जे बहुजन समाजामध्ये बहुजनांचे महापुरुष विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज महात्मा फुले अण्णाभाऊ साठे गुरु रविदास यांचे विचार समाजामध्ये रुजावे आणि एक समाजामध्ये क्रांती घडावी म्हणून प्रबोधनाचे कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही काम करत असतो तर हे कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही रितसर असा अर्ज महान इथल्या नगरपालिकेला प्रशासनाला आम्ही केला होता तर त्या प्रशासनाने आम्हाला लेखी उत्तर दिलं की हे जे सभागृह आहे सुरमणी दत्ता चौगुले हे सभागृह आपणास देता येत नाही कारण की त्या सभागृहाचा लिलाव झाला नाही आणि त्या सभागृहाचं उद्घाटन देखील झालं नाही म्हणून हे सभागृह अद्यापही खुलं नसल्यामुळं आपल्याला इथं कार्यक्रम घेता येत नाही असा आमच्याकडं लेखी आहे इथल्या नगर परिषदेचं तर ते लेखी असताना ज्यावेळेस आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू होता नाच गाण्याचा कार्यक्रम सुद्धा डान्स स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेला असा आम्हाला आढळलेला आहे म्हणजे याचा अर्थ असा असतो की त्या ठिकाणी विशिष्ट लोकांना कार्यक्रम दिला जातो जे शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांना भाऊंचा विचार प्र समाजामध्ये प्रचार करणारे लोक आहेत त्यांना देऊ देऊ द्यायचा नाही अशा प्रकारची जी मानसिकता आहे तर ही भेदभावाची मानसिकता ही जातीवादाची जी मानसिकता आहे या नगर परिषदेची आम्हाला आढळून आलेली आहे म्हणून अशा जातीयवादी नगर परिषद प्रशासनाच्या विरोधामध्ये आज आम्ही रस्ता रोको केलेला आहे या अगोदरही आम्ही निवेदन दिली या अगोदरही आम्ही धरणे आंदोलन केलं तरीही इथल्या नगर परिषदेच्या प्रशासनाचे डोळे उघडत नाहीत म्हणून आज आम्ही रस्ता रोको केलेला आहे आणि आजही जर यांचे डोळे उघडले नाही तर आता माननीय सी ओ साहेबांची भेट आमची आता कोर्टामध्ये होईल हे जे बी परिणाम येतील त्याच्यासाठी त्यांनी तयार राहावं आम्ही एवढंच बोलतो नक्कीच आपण पाहिलं असल अधिकाऱ्याच्या एका चुकीमुळे एक आंदोलन छेडलेलं पाहायला मिळतंय अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते आपल्यासोबत संघटनेमधले अनेक काही पदाधिकारी आहेत तुमची मागणी अधिकाऱ्यांनी समजून घेतली नाही तुमचं असं म्हणणं आहे पुढची भूमिका काय असेल तुमची आम्ही सविस्तरपणे निवेदन दिले धरणे आंदोलन केले आणि आज रास्ता रोको केला आणि याच्यानंतरचं जे आमचं हे आहे ते आम्ही कोर्टात शिवसाहेबाच्या विरोधात तक्रार देऊन आमची जे भेट आहे नंतर ते शिवसाहेबाची आणि आमची कोर्टात राहील असं आम्ही संघटनेच्या वतीनं बोल नक्कीच आपण पाहिलं असेल संघटनेच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला होता आणि एकीकडे पाहिलं तर अधिकारी यांची मागणी समजून घ्यायला तयार नाही अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते आणि आता लवकरात लवकर दत्ता चौगुले सभागृह हे वसमतच्या वसमत तालुक्यातील सर्वसामान्यांसाठी केव्हा उघडणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे देवा चपटे डी मराठी न्यूज वसमत हिंगोली